या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नमस्कार, मी प्राध्यापक दर्शन गावंडे, युवा मोर्चा ग्रामीण तालुका अध्यक्ष. खऱ्या अर्थानं गेल्या काही दिवसापासून व्हॉट्सअपवर शेतकऱ्यांना भ्रमित करणारे मेसेज विरोधकांच्या सोशल मीडियावरून आपल्याला दिसत आहे की शेतकऱ्यांच्या हाती धनोडीचे कंद दिले. पण मी शेतकऱ्यांना शाश्वती देऊ इच्छितो की माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यासोबत चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी विश्वास व्यक्त केला की येत्या काळात शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळणारच. पण भ्रम पसरवणारे पसरवणारे माजी आमदार देवेंद्रजी भुयार यांनी शेतकऱ्यांना ज्या अर्थानं भ्रमित केलं आणि आताही भ्रमित करत आहे त्यांना सांगू इच्छितो, माजी आमदार महोदय आज भ्रमित करत आहात. तुम्ही एक विचार करा की एकोणीसशे पंचवीस शेतकऱ्यांचे जे गारपिटीचे अनुदान रखडलेले आहे ते अनुदान आजही मिळाले नाही. ते अनुदान तुमच्या काळातलं होतं आणि माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर हे आजही ते अनुदान आणण्यासाठी कटिबद्ध आहे. येत्या काळात त्यांना सुद्धा गारपिटीचं अनुदान मिळतील आणि अतिवृष्टीचं सुद्धा अनुदान मिळतील. त्याही पलीकडे तुम्ही म्हणता की नऊ वेळा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले, तुमच्या बापाचे पासबुक आजही चेक करा. या पद्धतीनं तुमचा एवढा मोठा पराभव झाला असताना सुद्धा, तुमचं डिपॉझिट जप डिपॉझिट जप्त झालं असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांचा बाप काढत आहात. शेतकऱ्यांचा बाप तुम्हाला अजूनही माफ करणार नाही याची सुद्धा तुम्ही जाण ठेवली पाहिजे. त्याही पलीकडे तुम्ही आमदार महोदयांना ज्यावेळेस तुमच्या पोस्टवर हॅशटॅग टाकता मुस्लिम हिंदू हिजाब बटेंगे तो कटेंगे, त्याही पलीकडे वर्गणीचे पाकीट या पद्धतीचे हॅशटॅग टाकता. तुमच्याकडे ज्यावेळेस आमचे हिंदू बांधव वर्गणीसाठी येत होते त्यावेळेस तुम्ही सरळ सांगत होते कोणत्याही देवाधर्मासाठी माझ्याकडे वर्गणीला पैसे नाही. आणि आजही आमदार महोदयांची धरा तुम्ही, आजही आमदार महोदयांना तुम्ही तुमच्या दृष्टीपुढे ठेवा. आमदार महोदय ज्या वेळेपासून निवडून आले, माननीय चंदूभाऊ यावलकर जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून कित्येक शिबिरं, आरोग्य शिबिरे घेण्यात आले, लोकांच्या नेत्रांची तपासणी करण्यात आली, लोकांच्या इतर आजारांवर तपासणी करण्यात आली, त्यांचा उपचार फ्रीमध्ये करण्यात आला. आणि आजही शेत जे काही गरीब लोक, गरजूवंत लोक आहेत त्यांना त्या उपचारांची गरज आहे. त्याही पलीकडे आमदार माजी आमदार महोदय तुम्ही विचार करा की शेतकऱ्यांचा व गाव ग्रामीण भागातील ग्रामिकांचा जो अडचणीचा जात असते त्यासाठी महाराजस्व शिबिर आयोजित करण्यात आलं आणि गावकऱ्यांचे जे सर शासन दरबारी रखडलेले प्रश्न आहे त्यावर सुद्धा त्यावर सुद्धा पर्याय म्हणून महाराजस्व शिबिर त्यांना सुद्धा त्याचा सुद्धा ग्रामीणच्या आणि शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झाला. एवढी कामगिरी असताना तुम्ही सुद्धा आजही त्याच्या आमदार महोदयांवर चिखल उचलण्याचा प्रयत्न करत आहात. आणि तुम्हाला सांगतो की आमदार महोदय जे करत आहे ते योग्य करत आहे. आम्हाला चंदूभाऊ यांच्यावर विश्वास आहे. धन्यवाद, थांबतो.